जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आज 12 तारीख. तर बघा आमच्या आज संपूर्ण म्हणजे स्वामी विवेकानंद जयंती, जिजाऊ माता जयंती आणि शुभ रविवार. तर हे सर्व म्हणजे चतुर्थ रविवाराचा योग आलेला बघा हे आज. आणि माहू पौर्णिमा म्हणजे पुष पौर्णिमा, हे मातेचा आपण आज पौर्णिमा आहे बघा, म्हणजे उद्याची. तर हे म्हणजे आता तर त्याकरता उद्या आमचा दत्त जयंतीनंतरचा हा दुसरा होमाचा कार्यक्रम आहे बघा, सोमवार 13 तारीख. तर आता ह्या होमासाठी तयारी चालू आहे. सकाळीच पवार महाराज येऊन गेले, त्यांनी संपूर्ण माहिती दिली होमाचं म्हणजे कसं करायचं काय करायचं. तर 12 आपलं 5 झाडांच्या लाकडं गोळा करायला सांगितली आणि संपूर्ण त्यांनी ते तेल हे ते काय लागतं ते संपूर्ण त्यांनी यादी दिली आणि त्याची आता तयारी चालू आहे पहा. तर उद्या हा आमचा दुसरा होम आहे बघा. आणि इथून पुढं म्हणजे दर पौर्णिमेला इथं होम होत जाणार आहे. तर त्या होमासाठी आज आमच्या वस्तीवरचेच म्हणजे पहिला प्रसादाचं मानकरी संभाजी बाबुराव बेंद्रे, तर यांनी आज बघा पौर्णिमेच्या प्रसादाचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांचं संपूर्ण नियोजन आहे बघा प्रसादाचं. तर हे पहिल्या <laughs> पौर्णिमेचा मान त्यांना मिळाला बघा. आणि दत्त जयंतीचा माला सार्वत्रिक झाला होता. आता इथून पुढंसुद्धा पौर्णिमा असे जर कुणाला लागली तर त्या द्यायच्याच, पण ती पौर्णिमा आमच्या आबानीच बोली केली की पौर्णिमेचा प्रसाद हा माझा राहील, परंतु जर मागितली कोणी तर दुसरी पण घेऊ शकतात. तर हे संभाजी बेंद्रे यांनी बघा आता पहिला पौर्णिमेचा त्यांना मान मिळाला आहे बघा आणि त्यांनी तो घेतला आहे. तर त्यांचं उद्याचं प्रसादाचं नियोजन त्यांचं राहील. तर हे अशा पद्धतीचं चाललं आहे बघा. आमचं भजनी मंडळ हे संपूर्ण अगदी सहकार्याने सगळं संपूर्ण हे असं करतात बघा. तर दर गुरुवार तर आरती भजन ह्या आणि प्रसाद असतोच. आणि आता हे पौर्णिमाचं आज ही पहिलीच पौर्णिमा येते, पहिल्या पौर्णिमेचं पण नियोजन चालू झालं आहे. तर हे असं अखंड चालू राहावा हीच दत्त महाराजांच्या चरणी मी ही प्रार्थना करतो. आणि हे आपण निमित्त आहे, करणारे तेच आहेत, तर हे त्यांच्यावर संपूर्ण सोपवलेलं आहे, तर संपूर्ण तेच करायचं, तेच सगळं नियोजन करतात. त्यामुळं आपल्याला आत्तापर्यंत म्हणजे 1.25 महिन्यात काहीच अडचण कुठलीच आली नाही, सगळं अगदी व्यवस्थित होतं आहे. तर हे सगळ्यांची कृपा आहे, सरपंचाच्या सर्वांचे आशीर्वाद या कृपेने आणि मोठे त्यात म्हणजे दत्त महाराजांचे यात मोठं म्हणजे मोठा आशीर्वाद आहे, त्यांच्याच कृपेने हे चाललेलं आहे बघा. तर अशा चांगल्या मार्गाचं सगळीच हे करतात आणि याचंही ह्या आयोजनाचं हे फळ हे सर्वांनाच मिळतं. हे आता दत्त महाराज म्हणजे आता हे हे यांचं फळ म्हणजे साक्षात आहे. तर इथं मागं पुढं नाही, ते ह्या हाताने घ्यायचं आणि त्या हाताने लगेच घ्यायचं, असं म्हणजे इथं प्रचिती आहे. तर असंच पिढ्याने पिढ्या चालत राहू हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो बघा. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आता इथं संपूर्ण आता नियोजन चालू आहे बघा. आणि आता इथं जरा थोडं सफाई करायची आहे, तर सफाईचं पण काम चालू आहे पहा इथं आता. आणि ते ते गेल्यात आता लाकडं गोळा करायला 5 झाडाची. ती 5 झाडाची लाकडं आणून त्याचा उद्या होमासाठी उपयोग करायचा आहे. तर आता ही साफसफाई चालली आहे आणि आता ही साफसफाई चालू आहे पहा आता. आणि असं ह्या पद्धतीचं आहे बघा आता इथं. तर ते अजून मंडपवाला ते साऊंड बसवायला येणार आहे, मग तो बसवल. जय गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्त. हे बा ह्या प्रकारचा असा आहे बा इथं. तर उद्या सर्वांनी पौर्णिमेचा होमाचा लाभ घ्यावा आणि संध्याकाळी आरती आणि प्रसादाचा पण लाभ घ्यावा असे मी सर्वांना दत्त महाराजतर्फे विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट अशी, सकाळी सकाळी लवकर 7 वाजता अभिषेक होणार आहे आणि 9 ते 12 वाजेपर्यंत होम चालणार आहे. आणि नंतर 3:30 ते 6:30 भजन चालू आहे. आणि त्यानंतर मग 7 ते 7:30 आरती आणि 8 वाजता महाप्रसाद असा दिवसभर कार्यक्रम आहे. तर कधी पण ह्या वेळेत कुणी पण एवढ्या टायमात येऊन आपल्या दत्त महाराजांच्या पौर्णिमेचा <clears throat> लाभ घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की संध्याकाळी दुसरी गोष्ट अशी, जर कुणाला होमाला जर बसायचं असेल तर त्यांनी फक्त आपली एक छोटी पळी आणि 1 किलो तेल आणायचं ते आहुती देण्यासाठी. तर हे यांनी पण लक्ष याच्याकडे पण लक्ष द्यावं, कारण येताना बसणाऱ्या माणसाला 1 किलो तेल आणि पळी ही स्वतःची पाहिजे आणि ते होमात आहुती देण्यासाठी उपयोगी पडेल. बस एवढं सांगून मी आपल्याला सांगतो. आणि बाकीचं उद्या मी संपूर्ण लाईव्ह प्रेक्षेपण दाखवणार आहे बघा मोबाईलला. तर सर्वांनी समजा नाही येता आलं तर मोबाईलवर त्यांनी सर्वांनी प्रेक्षेपण पाहावं होमाचं आणि संध्याकाळी आरतीचं. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.